नमस्कार मैत्रिणींनो, Rupali Amit Patilच्या व्लॉगमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. सकाळचे झाले आहे साडेनऊ. आमचा झाला आहे सकाळी नाश्ता तयार. नाश्ता केला आहे पोहे. पोहे साहेबांना दिल्यानंतर पोहे खाऊन साहेब गेले साईटवर. मी कुकरमध्ये भाजी बनवलेली आहे. सर्व सकाळचा पसारा आवरून घेतलेला आहे. आमच्याकडे पाण्याची फार वेळ आक सकाळी पाच ते अकरा आणि संध्याकाळी पाच ते अकरा एवढंच पाणी आमच्याकडे राहतं, त्याच्यामुळे पटापट आवरावं लागतं. मी चमच्यांचं स्टँड छानपैकी स्वच्छ करून घेतलेलं आहे. पाण्याचा प्रॉब्लेम असल्यामुळे मी बादली भरून ठेवलेला आहे. सकाळचे भांडे स्वच्छ करून झालेले आहेत. संपूर्ण पसारा हा आवरून झालेला आहे आणि किचनची स्टाईल ही सुद्धा स्वच्छ करून झालेली आहे. मी इतक्या सकाळचे कामं आवरलेले आहेत. काल भाऊ आलेला होता अक्षय तृतीयेच्या निमित्ताने घ्यायला. बघा, घरात अजून पसारा आहे माझा, तो आवरणं चालू आहे. मी आवरता आवरता आले गॅलरीमध्ये. ही बघा माझी तुळशी, कोरफड आणि ही छान तयार झालेली आहे माझी गोकर्ण. गोकर्णाची आता सध्या फुलं नाही येते, तिच्या बिया आलेल्या आहेत, बिया तिच्या तडकून गेलेल्या आहेत. आणि ही गार्डनची सकाळची प्रसन्न वेळ. गार्डनकडे बघता बघता थोडं फ्रेश वाटतं म्हणून मी इकडं गॅलरीत आली. सध्या खूप उन्हाळ्याचे दिवस चालू झालेले आहेत आणि खूप गरम होतं आहे. काल भावाने आणलेल्या वस्तू मी तुम्हाला तशा दाखवतेच आहे मोबाईलमध्ये. भावाने आणलेल्या वस्तू मी व्हिडिओमध्ये टाकत आहे. त्याने आणलेले होते कुरडाई पापड, आंबे, लिंब अशा बऱ्याचशा वस्तू आणलेल्या होत्या. माझा भाचा पण मला भेटायला आलेला होता. खूप छोटा आहे तो, तीनच वर्षाचा आहे माझा भाचा. आमच्या नदीचं पाणीही आटून गेलेलं आहे. सकाळची प्रसन्न वेळ. मैत्रिणींनो, या सकाळच्या नाश्त्याला पोहे, काकडी आणि डाळिंब. मला डाळिंब टाकून पोहे खूप आवडतात. आम मलाच काही आमच्याकडे सगळ्यांनाच पो डाळिंब टाकून पोहे खूप आवडतात. या नाश्ता करायला. हे आहे तांदळाचे पापड, कुरडाई आणि नागलीचे पापड हे आणि ना या आल्या आहेत वड्या. ह्या तिघी चारी वस्तू माझ्या बहिणीने बनवून भावाजवळ पाठवलेल्या आहेत. माझी बहीण या वस्तू घरीच बनवते, छोट्याशा प्रमाणात घरी बनवते, पण मला दरवर्षाला देत राहते. हे तिचे मागच्या वर्षाचे जुने पापड आहेत आणि यंदाचे हे नवे पापड आहेत.
दिवसापूर्वी मांडलेली होती ही गोदडी. गोदडी शिवता शिवता आता बरीचशी होण्यात आलेली आहे. ती आज तिला मी कंप्लीट करते. आणि वाजले आहे साडे अकरा. साडे अकरा वाजेपर्यंत माझं सगळं आवरून झालेलं आहे. ही छानशी एवढी शिवली गेलेली आहे आणि मध्यभागी थोडीशी राहिलेली आहे. याबरोबर आजचा ब्लॉग मी पूर्ण करते. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.